श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय-५१ शंकरभट्टाचे तिरुपती क्षेत्री आगमन. यथासमयी शंकरभट्ट परमपावन अशा तिरुपती क्षेत्री येऊन पोहोचले. तेथे त्यांना कधीही न अनुभवलेल्या शांतीचा अनुभव आला. तिरुमला क्षेत्रातील पुष्करणीचे स्नान करून श्री व्यंकटेश्वराचे त्यांनी दर्शन घेतले. मंदिराच्या प्रांगणात ते ध्यानस्थ बसले असताना श्री व्यंकटेश्वरांनी त्यांना स्त्रीरूपात पाहिले. बालत्रिपुर सुंदरीच्या रूपात राहिलेली मूर्ती थोड्याच वेळात परमेश्वराच्या रूपात बदलली. नंतर काही क्षणात महाविष्णूच्या रूपात दिसू लागली. ध्यानात असताना काही वेळ ती मूर्ती 14 वर्ष वय असलेल्या अतिसुंदर काया असलेल्या बालयतीच्या रूपात प्रकट झाली. त्या यतीची दृष्टी अमृतमय असून त्यांच्या नेत्रातून हजारो मातेच्या वात्सल्यानुरागाची जणू वर्षा होत होती. त्याचवेळी त्या यतीजवळ एक काळ्या रंगाचा कुरूप माणूस आला. तो त्या यतीस म्हणाला, प्रभू, आजपासून आपला भक्त शंकरभट्ट या साडेसाती प्रारंभ होत आहे. या विश्वात अनेक प्रकारची दुःखे कष्ट आहेत. ते मी त्यांच्या अनुभवास आणीन. मी आपल्या आज्ञेसाठी उभा आहे. यतिरूपातील श्रीपाद प्रभू त्यास म्हणाले, अरे शनीश्वरा, तू तुझ्या धर्माला अनुसरून कर्म कर. आश्रित जनांना सहाय्य करणे ही माझी प्रतिज्ञा आहे. म्हणून शंकरभट्टास त्यांच्या संकटकाळी कशी मदत करतो ते बघ. हे संभाषण ऐकल्यानंतर शंकरभट्टाच्या ध्यान अवस्थेतून श्रीपाद प्रभू आणि शनीश्वर निघून गेले. परंतु कष्टकाळाची सुरुवात होणार याची कल्पना त्याला आली. श्रीपाद प्रभू आपली कष्टातून सुटका करतील असा दृढ विश्वास शंकर भट्टास होता. ते तिरुमलाहून खाली तिरुपती नगरात आले. येथील एका रस्त्यावरून जात असताना एक न्हावी त्यांना बळजबरीने थांबून म्हणाला, तू 20 वर्षापूर्वी घरातून निघून गेलेला सुब्बय्या आहेस ना? तुझे आई वडील काळजी करत आहेत. तुझी भार्या आता मोठी झाली आहे. तू तिच्याबरोबर संसार करून सुखी हो. तेव्हा शंकरभट्ट म्हणाले, मी शंकरभट्ट नावाचा कर्नाटकी ब्राह्मण आहे. मी श्री दत्त भक्त असून कुरुगड्डी दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी जात आहे. मी माझ्या परमपावन गायत्रीची शपथ घेऊन सांगतो की मी ब्रह्मचारी आहे. तुम्ही म्हणता तो सुब्बय्या न्हावी मी नाही. परंतु शंकरभट्टाचे ते म्हणणे ऐकणारे तेथे कोणीच नव्हते. तेथे जमलेल्या लोकांनी बळजबरीने शंकरभट्टास सुब्बय्या नावाच्या गृहस्थाच्या घरी नेले. शंकरभट्टाने अनेक वेळा सांगितले की तो सुब्बय्या नाही, तो एक कन्नड देशातील ब्राह्मण आहे. परंतु ते मांडण्यास कोणीच तयार नव्हते. बळजबरीने त्यांचे क्षौर करण्यात आले. दाढीमिशा काढून टाकून जानवेसुद्धा त्या लोकांनी तोडून फेकले. त्या लोकांनी त्यांच्या परिचयातील एका भूतवैद्यास बोलवले. त्या वैद्याने शंकरभट्टास बांधून त्याच्या मस्तकावर चाकूनी वार करून लिंबाचा रस लावला. असह्य वेदना होत असताना शंकरभट्ट श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण करीत होते. तिरुपतीच्या श्रेष्ठ ब्राह्मणांनी सुद्धा शंकरभट्टाच्या सांगण्याकडे लक्ष न देता तो सुबयाच असून त्यांना एका ब्राह्मणभूताने पछाडले आहे आणि त्याच्यावरच योग्य उपचार करून त्यांना पूर्वीसारखे करावे असे मत व्यक्त केले. शंकरभट्टावर इलाज करणारा मांत्रिक त्यांना चाबुकाने मारित होता. परंतु आश्चर्य असे की त्या चाबुकाचा मार त्याला स्वतःलाच लागू लागला. त्यावेळी त्याने मारणे बंद केले. अशा प्रकारे 6 दिवस गेले. एके दिवशी त्याच्या घरी भविष्य सांगणारा बालाजंगम आला. त्यांच्याकडे ताडपत्री ग्रंथ होते. त्यास शंकरभट्टास कवड्या देऊन त्याने खाली टाकण्यास सांगितले. त्यानंतर त्याने काही हिशोब करून आपल्या ताडपत्रातील ग्रंथातून एक पत्र काढून वाचवण्यास प्रारंभ केला. प्रश्न केलेली व्यक्ती शंकरभट्ट नावाचा कन्नड ब्राह्मण आहे. श्री दत्तावतारी श्रीपाद वल्लभांच्या चरित्राचे लिखाण हाच करील. हे रमलशास्त्र वाचल्याच्या दुसऱ्या दिवशी सुब्बय्या घरी येईल. त्या भविष्य कथनाप्रमाणेच दुसरे दिवशी खरा सुब्बय्या आपल्या घरी आला. त्याच्या मातेपित्यास आणि पत्नीस खूप आनंद झाला. श्रीपाद प्रभूच्या कृपाप्रसादाने शंकरभट्टाची साडेसाती 7 दिवसातच संपली. त्यांनी सुब्बय्यांच्या वृद्ध मातापित्यांचा निरोप घेऊन पुढच्या प्रवास आरंभ केला. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 91 समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.